त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्या घरी सुद्धा गणरायाचं आगमन झालेलं आहे. DevendraFadnavis आणि पत्नी अमृता फडणवीस यांनी बाप्पाची आरती केलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असो, उपमुख्यमंत्री DevendraFadnavis असो, भाजपा नेता विनोद तावडे असो, अशा अनेक राज्यकर्त्यांच्या घरी आता बाप्पा आगमनाची लगबग पाहायला मिळते, उत्साह पाहण्यास मिळतोय.
जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दोन लाल विराजे गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत सुपत को. जय जय गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टो सिद्धि दासी संकट को बेरी, विघ्न विनाशक मंगल मूल अधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्थल मदमस्तक झूले प्यारी. जय जय गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतति संपत्ति सबही भरपूर पावे, ऐसे तुम्हारा मोको अभिपावे, गोसावी नंदन.
आत्ताच मी परिवार इष्टमित्रांसहित घरामध्ये केली आहे. गणेश पर्व हे आपल्या महाराष्ट्राचं नव्हे तर आता संपूर्ण देशाचं पर्व झालेलं आहे आणि या गणेश पर्वाच्या निमित्ताने मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. श्री गणेशांनी सर्वांचे दुःख हरावे, सर्वांचे विघ्न दूर करावे, सर्वांना सुख समाधान आरोग्य ऐश्वर मिळावं, आपल्या महाराष्ट्राला आणि आपल्या देशाला स्थैर्य मिळावं, भरभराटी मिळावी, आपली जी प्रगती होते आहे तिचा वेग अजून वाढावा अशी मी विघ्नहर्त्याच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना केली आहे. आणि मला विश्वास आहे की अतिशय उत्साहाने हे पर्व, हा गणेशोत्सव महाराष्ट्रात आणि देशात साजरा होईल.
सर, कायदा व्यवस्थेची परिस्थिती कशी असेल? 10 दिवसात खूप मोठ्या प्रमाणात थ्रेट असतात.
त्या नेहमीच मोठ्या प्रमाणात थ्रेट असतात, त्यामुळे पोलीसही अतिशय सावधान आहेत. पोलिसांना सगळ्या प्रकारच्या सूचना दिल्या आहेत. नागरिकांनाही आमच्या सूचना असतील की नागरिकांनी सजग राहिलं पाहिजे, कारण गर्दीच्या ठिकाणी आपले डोळे हे जर आपण उघडे ठेवले तर नागरिक देखील मोठ्या प्रमाणात पोलिसांना मदत करू शकतात.
हिंदी में, हिंदी.
हिंदी.